कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या आमदार निधीतनं आज आंबेत सावित्री विद्यालयाचा बेंच वाटप करण्यात आलाय. सावित्री शाळेचा इतिहास म्हणजे स्वर्गीय बॅरिस्टर AR Antule यांच्या कार्यकाळामध्ये उभारलेली ही शैक्षणिक संस्था आहे. या विद्यालयातनं शेकडो विद्यार्थ्यांनी शिक्षण मिळवून आज उच्च पदावरती कार्यरत आहेत. गेल्या काही वर्षांपासून पुरेशा शैक्षणिक सुविधा नसल्यामुळे ह्या विद्यालयाची पटसंख्या ढासळली आहे. त्यामुळे पुन्हा या विद्यालयाला भरभराटी यावी ह्यासाठी शैक्षणिक सुविधा असणं अतिशय गरजेचं आहे आणि हीच बाब लक्षात घेता भाजपचे श्रीवर्धन अल्पसंख्याक विभाग प्रमुख आसिफ चिलवान यांनी प्रशांत शिंदे, सतीशजी धारप, महेशजी पाटील यांना बेंच उपलब्ध करून देण्यासाठी सतत पाठपुरावा सुद्धा केलाय आणि ह्याचाच मान राखत आज विद्यालयाला शैक्षणिक भेट म्हणून बेंच वाटप करण्यात आलेत. आंबेत गाव हे स्वर्गीय अंतुले यांचं गाव आहे आणि त्यांनी रुजवलेला शैक्षणिक रोपटं जिवंत राहावं आणि पुन्हा एकदा या विद्यालयाला भरभराटी यावी ह्यासाठी छोट्या कामातून सुरुवात होणं अतिशय गरजेचं होतं, असं यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अक्रम झटाम यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलंय. या विद्यालयाच्या प्रगतीसाठी भाजप रायगड जिल्हाधिकारी पदाधिकाऱ्यांनी हातभार लावले. यानिमित्त आज सावित्री विद्यालयाच्या वतीनं त्यांचे आभारही व्यक्त करण्यात आले. यावेळी बहुसंख्येनं स्थानिक नागरिक, पालकवर्ग, शिक्षक, कर्मचारी वृंद सुद्धा उपस्थित होते.